नितीनजी, पण हा मुद्दा निवडणुकाच्या तोंडावरती तुम्हाला वाटत नाही, तुम्हीच मगाशी म्हणालात की पोलरायझेशनचा मुद्दा येतो किंवा सलोखा वगैरे, निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा मुद्दा येतो म्हणजे तुमच्या पक्षाचे घटक पक्ष अजित पवारच म्हणतात की maharashtraत असं चालणार नाही, बटेंगे तो कटेंगे.
अच्छा, बटेंगे तो कटेंगे म्हणजे सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे, हा युनायटेड भारत झाला पाहिजे. जात पंथ धर्म भाषा मिळून सगळा भारत एक झाला तर पाकिस्तानच्या आतंकवाद्यांशी लढता येईल. घुसखोरीला थांबवलं पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून. पहिली गोष्ट तुम्हाला सांगू, कुठे सगळं चुकतं. सेक्युलर शब्दाचा अर्थ धर्मनिरपेक्षता नाही आहे इंग्लिश डिक्शनरीमध्ये, तो अर्थ आहे सर्व धर्म समभाव. आपण काय करतो, आपल्या सगळ्यांचे माइंड सेटअप थोडा चुकीच्या ह्याच्यावर बेस झालेले आहेत. या देशामध्ये हिंदू मंदिरात जाणाराच हिंदू नाही आहे. आमचं म्हणणं आहे हिंदुत्व हेच भारतीयत्व आहे आणि भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व आहे. आता आपला मुसलमान जेव्हा मक्केला जातो तेव्हा काय म्हणतात, हिंदू मुसलमान आहे, हिंदी हिंदू असा उल्लेख करतात. याचा अर्थ या देशात कोणी मुसलमान असेल त्याला मस्जिदीत जायचा अधिकार आहे, ख्रिश्चन असेल त्याला चर्चमध्ये जायचं असला, हा बौद्ध असेल बौद्ध विहारात जाईल, शीख असेल गुरुद्वारात जाईल, हिंदू असेल मंदिरात जाईल, पण शेवटी सगळे भारतीय आहेत. आणि भारताची संस्कृती इतिहास म्हणजे हिंदू संस्कृती आणि इतिहास आहे. आणि म्हणून हिंदुत्व हे वे ऑफ लाईफ हा त्याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने सांगितला. आणि हिंदू म्हणजे सिंधूपासून आलेले सगळे लोक हिंदू हा त्याचा अर्थ होता. आपल्या सगळ्यांच्या मनात बसला आहे की जो मंदिरात जातो तो हिंदू, आणि हे जे बटेंगे तो कट हे जे आहे हे सगळं मुसलमानांच्या विरुद्ध आहे, अशी निगेटिव्ह मनात ऑलरेडी माइंडसेटअप असल्यामुळे आणि तो अर्थ काढून मग आपण तसा विचार करतो.
Zee 24 taas.